मोदी नावाचं भूत तुमच्या माझ्या मानवटीवर बसलं. बाबांनो, दोन हजार चौदाच्या अगोदरची परिस्थिती आठवा. देशाला स्वातंत्र्य मिळून पासष्ट वर्ष झाली, त्यावेळची परिस्थिती आठवा. दोन हजार चौदाला आणि आता काल परवा लाडकी बहीण काढली, याही वेळेची परिस्थिती आता आठवा. लाडकी बहीण योजना काढायच्या अगोदर खायच्या तेलाची पिशवीची किंमत किलोची शंभर रुपयाच्या आत होती. आज बाबाच्या पिशवीची किंमत ही दीडशे रुपये झाली. स्टॅम्प आज पाचशे रुपयावर गेला. पन्नास हजाराला मिळणारी मोटरसायकल आज दीड लाखावरती नेली. अडीचशे रुपयाला मिळणारं सिमेंटचं पोत साडेचारशे वरती नेलं. गॅस उज्ज्वला चार चाकी इनोव्हा गाडी दोन हजार चौदाच्या अगोदर लाखाला होती, आज पस्तीस लाखाला झाली. शेतीला आपल्याला ट्रॅक्टर लागतो आमच्या शेतकऱ्यांना, ती सहा लाखाला होता, आज त्याची किंमत भावानं नऊ लाख रुपये झाली. प्रत्येक वस्तूवरती या समोरच्या किराणा दुकानातली जर कुठली वस्तू घेतली, प्रत्येक वस्तूला टॅक्स लावला. या पायातल्या चिपलीपासून डोक्याच्या तेलापर्यंत कपडे असू द्या, तुम्हाला दररोज लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू असू द्या, ह्या प्रत्येक वस्तूला जीएसटी नावाचं भूत या भाजपच्या सरकारनं तुमच्या आणि माझ्या मानगुटीवर बसवलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं दारिद्र्य आणि गरिबी ही खऱ्या नगरपालिका आज दोन जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन नाही, म्हणजे या भाजपच्या सरकारनं या सर्वसामान्य आपल्या भागातल्या जनते व्हायला आपल्या भागातला प्रतिनिधी सुद्धा निवडून दिलेला तुम्ही प्रतिनिधी तिथं प्रश्न सोडवायला जाऊन तुमचा प्रश्न कसा तर दूर ती सोडवला जाईल, ती सुद्धा निवडणुका यांनी जागात लावल्या नाहीत. ज्या वेळेला ही सरकार सत्तेत आलं भावानो, सत्तेत चौदाला आल्या आल्या जी शेतकऱ्यासाठी चळवळ काम करत होती शेतकरी संघटना ती फोडली. आठवले साहेबांचा गट फोडला, महादेव जानकर साहेबांचा पक्ष रासप पक्ष फोडला, राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, सगळं तोडा राज्य करा. म्हणजे यांच्या विरोधात बोलायला माणूस, सर्वसामान्याचा आवाज उठवणारा माणूस राहिला नाही पाहिजे. या भूमिकेचं सरकार एका बाजूला आहे.
आणि खऱ्या अर्थानं या भागाचं नेतृत्व अकरा वर्ष भारत नानांनी केलं. दोन हजार नऊ ला भारत नाना पहिल्यांदा पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार म्हणून ज्या वेळेला गेलं भावनो, त्याही परिस्थिती त्यावेळेला अशी परिस्थिती होती, नेता एका बाजूला आणि जनता एका बाजूला. आज सुद्धा तशीच परिस्थिती आहे. एका बाजूला धनशक्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती आहे, पण विजय हा खऱ्या अर्थानं जनशक्तीचा होणार आहे ही सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं आज या इसबाईमध्ये आम्ही आलेलो. एका बाजूला या सरकारनं सर्वसामान्याला चळूगा पळू करून सोडलेला आहे. कधी इथला उमेदवार म्हणजे इथला विद्यमान आमदार भाजपचा कधी विधान भवनामध्ये प्रश्न मांडला का? आज शहरामध्ये बघा धुळीचं साम्राज्य आहे. प्रत्येक माणसाचं आयुष्य दहा दहा वर्षानं कमी झालेलं आहे. लहान मुलं असतील, महिला असतील, तरुण वर्ग असेल. आज तुम्ही शेजारी बारामतीला जावा, काय कसा आहे तालुका बघा. आज पंढरपूर सारखं एवढं चांगलं तीर्थक्षेत्र असताना सुद्धा, एवढा मोठा निधी तीर्थक्षेत्राला आला असताना सुद्धा खऱ्या अर्थानं आपल्या पंढरपूरची काय अवस्था आहे बघा. पंढरपूर मधला इथला जर त्यापर्यंत जाऊन आला तर घरी आल्यानंतर आंघोळ करायला लागते, एवढे एवढा थर येतोय धुळीचा इथून गेलाय. अशी अवस्था भावानं या आपल्या पंढरपूर तालुक्यात या विद्यमान लोकप्रतिनिधीने करून ठेवलेली आहे. पाणी प्रश्नावरती हा माणूस कधी आजकाल मंगळवेढच्या बेचाळीस योजना राबवली आणि तिथल्या खाली उतरवला. प्रत्येक गावामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना भीमा नदीवरनं पाईपलाईन करून तिथे नेली. पस्तीस गावच्या पाणी पुरवठ्याची योजनेला सरकार नसताना सुद्धा त्यावेळेला मंजुरी आणून तिथलं काम भावानं चालू केलं. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी पस्तीस गावच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेचा पाठपुरावा केला. आज आपल्या भागामध्ये पाण्याचा खेड्यापाड्यामध्ये प्रश्न निर्माण झाला. परवा दुष्काळ पडला, पण शेजारी माळशिरस, सांगोला या माढा इतर भागामधल्या सगळ्या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला, पण पंढरपूर आणि मंगळवेढा दुष्काळापासून वंचित ठेवला. कधी हा आमदार विधान भवनामध्ये भांडला का माझा तालुका दुष्काळ बसला पाहिजे म्हणून? शेतकऱ्याच्या दुधाचा दर आज अठ्ठावीस रुपये आहे. कधी आमदार बोलला का की माझ्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं गाय आणि म्हशी परवडत नाही, एवढ्या पाण्याच्या बाटलीची किंमत वीस रुपये, तुम्ही दुधाची अठ्ठावीस केली. कधी हा माणूस बोलला नाही. या माणसाची वर्गण आहे तीन हजार कोटी रुपये निधी आणला म्हणून. कुठं आहे तर तीन हजार कोटी? मंगळवेढ्यामध्ये फिरत असताना, पंढरपूर मधला रस्ता फिरत असताना भावानो रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे कळलं नाही. एवढी वाईट अवस्था आपल्या तालुक्याची झालेली आहे. म्हणजे एका बाजूला नुसतं कागदावरती वर्गणा करायच्या, मोठ्या मोठ्या गप्पा मारायच्या. कधी पूर आला, कधी ह्या माणसानं कधी चौकशी केली का?
कधी या पंढरपुरावरती संकट आल्यानंतर, कधी एखाद्या माझ्या माता भगिनीवरती फुलं विकताना कैलासवासी भारत नानाच्या वेळेला एका सरकारी अधिकाऱ्यानं तिथं जाऊन दादागिरीची भाषा केली, त्या महिलेवरती का लाठीचार केला. लोकप्रतिनिधी कसा असावा? एका फोनवर कैलासवासी नाना तिथं जाऊन त्या माणसाच्या विरोधामध्ये आवाज उठवून तिथल्या सर्वसामान्याला न्याय द्यायची भूमिका ही खऱ्या अर्थानं नानाची होती. अंगावर गुन्हा घेतला, केस घेतली, पण त्या तिथल्या माझ्या माता भगिनीला न्याय देणार असा लोकप्रतिनिधी भावानं या तालुक्यानं बघितलेला. आणि आज या तालुक्यात तर तुम्ही या माणसाकडे जर इथल्या इसबाईतल्या एखादं काम घेऊन गेला तर हा माणसाचे तुम्हाला वाक्य आहे, तू माझ्या गटात ये, आमच्या पक्षात आला पाहिजे, मगच काम. एखादा माझा ग्रामीण भागातला माणूस गेला, डीपी जळलाय, फोन करा, माझ्या पक्षात या. ग्रामपंचायतला एखादं काम पाहिजे, माझ्या पक्षात या. अरे एका अशा पद्धतीची भूमिका एका डीपी वरती का एका गटाचा शेतकरी असतो का, एका पक्षाचा असतो का, एका गल्लीमध्ये का एका माझ्या पक्षाचा किंवा एका गटाचा माणूस त्या रस्त्यावरनं जातो का? सर्वसामान्याचा विचार करणाऱ्या कैलासवासी भारत नानांचा विचार कोणी कर. आणि खऱ्या अर्थानं हा विद्यमान जर भूमिका ज्या ज्या वेळेला आपल्या मराठा बांधावरती अन्याय झाला, अत्याचार झाला, या भाजपच्या सरकारनं दिवसा ढवळ्या गोळ्या घातल्या, लाट्या काट्या मारल्या. त्यावेळची परिस्थिती आहे तुम्ही आठवा. त्यावेळेला मंत्री आज फडणवीस साहेबांचं वाक्य आहे विधान भवनात की मनोज दादा जरांगेवरती एसआयटीची चौकशी करा. त्यावेळेला आपला विद्यमान आमदार पाठीमागे बसून बाकड वाजवायचं काम या आमदाराने केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला आणि मला याचा बदला घ्यायचा आहे, ही ध्यानात ठेवा. कारण या माणसाची भूमिका बघा आणि कैलासवासी भारत नानांची भूमिका बघा. पाठीमागे लाखोच्या संख्येने मोर्चे निघाला. यावेळेला दोन्ही तालुक्यातली जनता नाना पशी आली आणि नानांना सांगितलं, नाना आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. नाना म्हणलं काय करू द्या? तर जनतेने सांगितलं, नाना तुम्ही राजीनामा द्या, आपल्याला आरक्षण मिळत नसेल तर राजीनामा द्या. महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे, पहिल्यांदा राजीनामा नानांनी दिला. म्हणजे कुठं नानांचा विचार आणि कुठं ह्या लोकप्रतिनिधीचा विचार, ही जर तुम्ही आज यातली तफावत बघितली तर खऱ्या अर्थानं सर्वसामान्याचा आमदार गेले चार वर्ष झाला हरवलेला. गेले चार वर्ष झालं सर्वसामान्याचा आवाज कुठेही आमदारानं उठवलेला नाही. मग शहरातला अनेक प्रश्न असतील, माझ्या लहान मुलांना खेळायचं कुठे क्रीडांगण मोठं बांधलं का? कधी तुम्ही सरकारकडे मागणी केली का? कधी एवढी मोठी वारी होऊन जाते? या पंढरपूर मंगळवेढ्याचा भावी आमदार म्हणलं तर वावगं ठरणार ना असे भगीरथ दादा मन झाले. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत करायचं आहे. मुंबईला संधी देऊया एवढं आव्हान तुमच्या समोर करतो. आणि दादांचं चिन्ह आहे पंजा, या पंजाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Camera camera.
Maratha Kranti मोर्चाचे राज्य समन्वयक विनोद भैया पाटील आज औरंगाबादमधून आपल्या सभेसाठी इथं आलेले आहेत. भगीरथ दादांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यांना दोन मिनिटं व्यक्त होण्याची संधी.
सर्वप्रथम इथं उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, सर्व माझे तरुण सहकारी, माझा आणि स्वर्गीय नाना दोन हजार सात मध्ये भगीरथ दादा आला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते. आम्ही दोघं या ठिकाणी दर्शनासाठी आलो होतो. त्यावेळेस नानांची आमची भेट झाली आणि मला तो त्या दिवशीचा प्रसंग मला आठवतो. शासकीय विश्रामगृहामध्ये नाना भेटायला आले आणि कड्यावर एक छोटंसं बाळ होतं तीन वर्षाचं. नाना म्हणले, आबा या बाळाला विचारा आमदार कोण होईल. तो त्यावेळेसचा तो बालक एवढाच म्हणला होता, पंढरपूर तालुक्याचा नाना भालके, नाना भालके. त्यांना जी जाण होती, जी परिस्थिती होती, त्या आत्मविश्वासावर नानाने त्या ठिकाणी काम केलं. मी सर्वप्रथम स्पष्ट करतो, मी जरी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नसलो, परंतु माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की मराठा आरक्षणासाठी विधानसभेमध्ये प्रश्न मांडायची वेळ आली तर एक तरुण सहकारी, एक तरुण कार्यकर्ता, एक आमदार म्हणून त्या ठिकाणी गेला पाहिजे. त्यासाठी मी आज या ठिकाणी आलो. सरकार कोणाचं येईल याची मला कल्पना नाही, परंतु एक तरुण, एक युवक, रक्त आहे, समाजाची जाण आहे, आरक्षणाचा प्रश्न माहिती आहे, असा तरुण आपण विधानसभेत पाठवावा ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. वेळ भरपूर झालाय, पाच सहा मिनिटं बाकी आवाज आला. आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो, समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी, सर्व समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी आपण धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्यानं आपल्या इसबावीतील वडीलधारी ज्येष्ठ नागरिक, माता भगिनींचा आणि तरुण सहकाऱ्यांचा उद्याच्या वीस तारखेला चार नंबरच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी मी तुमच्या समोर उपस्थित आहे. यासाठी उपस्थित मराठा समाजाच्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये अनेक वर्ष सहभागी असणारे, आपल्या महाराष्ट्राला समाजाला दिशा देणारे आदरणीय विनोदजी पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ आदरणीय अरुणतात्या मलपे, सुखदेवजी शिंदे, गहिनीनाथजी शिंदे, प्रतापा शिंदे, गौतमान्ना गाजरे, सुनील गाजरे, गोरख शिंदे, माधव शिंदे, बळीराम शिंदे, पांडुरंग शेपुडे, सूरज गुंड, माऊली पवार, निखिल धनवडे, उपस्थित गौतमांना घेतली बापू धनवडे, श्रीमंत गाजरे, उपस्थित सर्व आजी माजी नगरसेवक, उपस्थित मला आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या माता भगिनी, पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, उद्याच्या वीस तारखेला लोकशाहीतला पवित्र अधिकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनेतला मतदान रूपी आशीर्वाद देण्याचा अधिकार बजावत असताना आपला पुढचा पाच वर्षाचा लोकप्रतिनिधी आणि यापूर्वी पूर्वी निवडून गेलेला लोकप्रतिनिधीने आपल्या भागातल्या मग शेतकरी असेल, सर्वसामान्य कष्टकरी, मोलमजूर, गोरगरीब आणि समाजा समाजाचा बेरोजगार तरुण तरुणींचा प्रश्न विधान भवनातल्या त्या पवित्र भवनामध्ये या निवडून गेल्यापासून किती वेळा मांडला, बोलला, भांडला आणि आपल्यावरती संकटाच्या काळावरती त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरला. या सगळ्या गोष्टीचा विचार लेखाजोखा करूनच उद्याच्या वीस तारखेला आपण आपला आशीर्वाद द्यावा ही सर्वप्रथम विनंती करतो. कारण या भागानं आपल्या शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या शेतकरी आणि सर्वसामान्य मायबाप जनतेने दोन हजार नऊ ते दोन हजार वीस हा अकरा वर्षाचा भारत नानांचा काळ जवळून बघितलाय, अनुभवलाय. आपला आमदार हा सेवक म्हणून सर्वसामान्य मायबाप जनता केंद्रबिंदू मानून शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची भूमिका त्या ठिकाणी बजावण्याची भूमिका नानांच्या माध्यमातून झाली. मात्र नानांच्या नंतर झालेल्या पोटनिवडणुकीच्या या निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधीने, आमदारांनी आपला इसबावी परिसर असेल किंवा पंढरपूर शहरातल्या आपल्या अडचणीच्या कठीण प्रसंगात किती वेळा आपल्या सुखदुःखाच्या प्रसंगात सहभागी झाले हे तपासून बघून आपल्याला आज बंधून त्या ठिकाणी एकत्रित येणं काळाची गरज आहे. आपला बहुजन समाजातले अनेक, मग माझा मराठा समाज आज पाटील साहेबां, मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली लाखोच्या कोटीच्या संख्येने एकवटला. त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरत असताना, न्याय हक्काची लढाई लढत असताना माझ्या सरकारकडे मायबाप सरकार म्हणून आपण बघतो, काय आपलं मागणं होतं? तुम्ही या अगोदरच्या अनेक पिढ्या आमच्या अंधारात ठेवण्याचं काम केलं, भविष्यातल्या तर आमच्या पिढीला तुम्ही न्याय द्या. ही न्याय हक्काची लढाई लढत असताना बंधूनो, ती लोकशाही पद्धतीने लढत असताना सरकार आणि सरकारच्या गृहमंत्र्यांनी आपल्याला दिलं काय? लाठ्या दिल्या, काठ्या दिल्या, दिवसा ढवळ्या गोळ्या चालवण्याचं पाप या माझ्या महापुरोगामी महाराष्ट्रात जर होत असेल बंधूनो, तर उद्याच्या वीस तारखेला त्या मतदान केंद्रापर्यंत जात असताना त्या माझ्या माता भगिनींचा, तरुण सहकाऱ्यांचा तो आक्रोश असेल, सांडलेलं रक्त आपल्याला आठवावंच लागेल. आणि जर न आठवता आपण त्या ठिकाणी जर चुकीची भूमिका घेतली बंधूनो, तर या सरकारमधले चुकीचे प्रतिनिधी आणि चुकीचं सरकार आपल्याला भविष्य काळात जिवंत देखील समजणार नाही. म्हणून ही भूमिका घ्यावी ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उपस्थित आहे. आज मराठा समाजाची तीच परिस्थिती. माझा धनगर समाज बांधव एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मागतोय, त्यांच्या बाबतीत देखील या राज्याच्या संघाच्या गृहमंत्र्यांनी दोन हजार चौदाच्या पूर्वी सांगितलं होतं की माझ्या हातात सरकार द्या, पहिल्या कॅबिनेटला धनगर समाज बांधवाला न्याय देतो. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा वर्षात जवळजवळ आठ वर्ष यांच्याकडे सरकार आहे. आणखी यांची पहिलीच कॅबिनेट त्या ठिकाणी होती आहे. आणि माझा मुस्लिम समाज रस्त्यावरती उतरतोय, माझा लिंगायत समाज, कोळी समाज बांधव, प्रत्येक समाज बांधव आज रस्त्यावरती उतरतायत, पण सरकार जाणून बुजून यांच्याकडे दुर्लक्ष करताय. मग या सगळ्या बहुजन समाज जोपर्यंत एकत्रित येऊन आपल्या समाजाच्या, आपल्या सर्वसामान्यांच्या विरोधातलं सरकार जोपर्यंत खाली खेचत नाही आणि आपल्या विचाराचं, महाविकास आघाडीचं, काँग्रेसचं सरकार जोपर्यंत आपण भविष्य काळात राज्यात त्या ठिकाणी आणत नाही, तोपर्यंत आपल्या सर्वसामान्याला त्या ठिकाणी चांगले दिवस येणार नाहीत. कारण आपल्या वाड वडिलांनी, वडीलधाऱ्यांनी सांगितलं की इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. खऱ्या अर्थानं बळीराजाचं, शेतकऱ्याचं जर राज्य आपल्याला आणायचं असेल तर आपल्या विचाराच्या सरकारच्या पाठीमागे बंधून असणं त्या ठिकाणी काळाची गरज आहे. आपल्या शहरी भागात मग मंदिराला आपल्या या ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी देशभरातनं, जगभरातनं त्या ठिकाणी भाविक येतात.
आणि या वाऱ्यांच्या वरती अनेक उपजीविका त्या ठिकाणी करणारे त्या त्या ठिकाणी अनेक कुटुंब आपल्या पंढरपूर शहरात त्या ठिकाणी राहतात. छोट मोठे व्यापारी असतील, माता भगिनी असतील, ज्या मंदिर परिसरात हार तुरे बुक्के अष्टिगण त्या ठिकाणी आपल्या रुक्मिणी मातेचा सौभाग्याचं प्रतीक असणारा चुडा विकण्याची भूमिका बजावत असताना त्यांच्यावरती ज्या ज्यावेळी अन्याय अत्याचार झाला, तुम्ही आज युट्यूब वरती ती क्लिप बघू शकता. आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी जर आपल्या गोरगरिबांच्या वरती जर अन्याय होत अत्याचार होत असताना तिथं आला नाही, त्यांच्या दुःखाच्या प्रसंगात जर उभा नाही राहिला तर मग बंधूंनो, लोकप्रतिनिधी आपण निवडून देताना का आणि कशासाठी निवडून देतोय? आणि मग ज्यावेळी माझ्या मंदिर परिसरात माता भगिनींच्या वरती पोलीस प्रशासनाकडून त्यांच्यावरती काट्या चालवल्या, त्यांच्यावरती मारहाणीचा प्रकार झाला, त्यांच्या पुढे विक्री करायला बसलेला त्या सगळं साहित्य उद्ध्वस्त करण्याचं काम एकीकडे सुरू असताना नानांच्या कानावरती ती गोष्ट आल्यानंतर ताबडतोबपणे तिथं जाऊन प्रशासनाला आणि अधिकाऱ्याला आपल्या गोरगरिबांच्यासाठी धारेवरती धरणारा एकीकडे लोकप्रतिनिधी आणि दुसरीकडे गेल्या आषाढी वारीच्या काळात त्या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या वरती जेसीबीच्या माध्यमातून कुणाच्या टपऱ्या उद्ध्वस्त केल्या, कुणाची दुकानं पाडली, कुणाच्या त्या ठिकाणी व्यापाऱ्यांच्यावरती अन्याय अत्याचाराचं काम करत असताना हा विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार आपल्या भागासाठी, इथल्या सर्वसामान्यांच्यासाठी त्यावेळी रस्त्यावरती उतरला का हे तपासण्याची गरज आज प्रत्येक नागरिकांच्या वरती आलेला आहे. इसबावी परिसरातला माझा शहरी भागात जरी राहत असला तरी ग्रामीण त्या ठिकाणी शेतकरी वर्ग बहुसंख्येनं त्या ठिकाणी येत आहे. आज माझ्या शेतीच्या बाबतीत या भाजपच्या चुकीच्या सरकारनं शेतकऱ्यांच्यावरची जी वाढती महागाई आहे, आज खतं घ्या, बी बियाणं घ्या, फवारणीची औषधं घ्या, शेती उपयोगी लागणारा मग त्या ठिकाणी खुरप्यापासून नांगरापर्यंत ट्रॅक्टरपर्यंत प्रत्येक गोष्टीवरती जीएसटीच्या नावाखाली चालू असलेली लूट ही जर थांबवायची असेल आणि आपल्या विचाराचं सरकार त्या जोपर्यंत येत नाही, व्यापाऱ्यांच्यावरती जीएसटी आणि टॅक्सच्या नावाखाली गोरगरिबांच्यावरती चालू असलेला अन्याय अत्याचार बंधून जर थांबवायचा असेल तर काँग्रेसच्या विचाराच्या पाठीमागे तुम्हाला उभं राहावं लागेल. आणि आपल्या काँग्रेसच्या महाविकास आघाडीचा पाचच गोष्टीचा वचननामा आहे, त्यामध्ये पहिला शेतकऱ्यांच्यासाठी शेतकरी समृद्धी योजना म्हणून ज्या आपल्या काँग्रेसच्या विचाराचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी तीन लाखाची सरसकट कर्जमाफी करण्याचा वचननामा पहिला त्या ठिकाणी सांगितला आणि पन्नास हजार रुपये जे नियमित कर्ज पुरवठा भरणा करतात त्यांना पन्नास हजार रुपयाची मदत त्यांच्या खात्यावरती देण्याचा पहिला वचननामा आहे. दुसरा वचननामा, तरुण जे आपल्या भागातले बेरोजगार तरुण तरुणी असतील, जे ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, शहरी भागात नोकरीच्या प्रतीक्षेत आणखी त्या ठिकाणी वनवन भटकतायत, त्यांना आधार आणि मायबाप सरकार म्हणून मायेचा आधार असेल किंवा हातात हात देण्याची भूमिका बजावण्यासाठी सरकार आपल्या काँग्रेसच्या विचारात आल्यानंतर त्यांच्या खात्यावरती प्रत्येक महिन्याला चार हजार रुपयाची रक्कम मदत म्हणून देण्याची भूमिका आणि वचननामा हा दुसरा दिलाय. तिसरा वचननामा त्या ठिकाणी माझ्या माता भगिनींच्यासाठी, मुलींच्यासाठी, जे आज एकीकडे दीड हजार रुपये दिले म्हणून सांगतायत, जे प्रत्येक जाहिरातीत त्याचा उल्लेख त्या ठिकाणी करताना दिसतायत, दीड हजार माता भगिनी किंवा लाडकी बहीण त्यांना कधी आठवली? ज्यावेळी लोकसभेच्या वेळी तुम्ही ती निवडणूक हातात घेतली आणि कायमस्वरूपी या भाजपच्या चुकीच्या सरकारला हद्दपार करण्याची भूमिका त्या ठिकाणी बजावल्यानंतर त्यांना त्यानंतर लाडकी बहीण आठवली आणि दीड हजार रुपये देण्याची भूमिका बजावली. पण ते दीड हजार रुपये देऊन जी माझी माता भगिनी तुम्हाला आशीर्वाद द्यायला जर पाठीमागे उभा राहायला असं वाटत असेल तर वाढत्या महागाईनं माझ्या सर्वसामान्य माता भगिनींच्या कुटुंबात जे वाढत्या महागाईनं तुमचं त्यांचा प्रपंच कुटुंबाचं एकीकडनं या सरकारनं केलंय. कारण बंधूंनो, दहा दीपावलीचा आनंदाचा सण प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये साजरा केला आणि दीपावलीचा आपल्याला तो आनंदाचा सण साजरा करत असताना जीवनावश्यक वस्तू असेल, बाजार त्या ठिकाणी आणण्यासाठी जर गेला असाल, कोण त्या ठिकाणी मग माता भगिनी वडीलधारी तरुण गेला असेल, गेला नसेल तर जाता करून जावा. रोजच्या जीवनावश्यक लागणाऱ्या वस्तू, मग लाडकी बहीण येण्याच्या पूर्वी खायचं तेल शंभर रुपयाच्या आत होतं, आज दीडशे रुपये त्या ठिकाणी झालंय. मग मूगडाळ बघा, तूरडाळ बघा, तांदूळ बघा, साखर बघा, किंवा रोजच्या ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी लागतायत, मग जे माता भगिनींच्यासाठी स्वयंपाकासाठी लागणारा गॅस चारशे रुपयाच्या आत होता, आज बाराशे रुपये झालं. म्हणजे काय झालं, इसबावी आणि परिसरातल्या माझ्या सर्वसामान्य कुटुंबाला गेल्या वर्षीची दीपावली साजरी करायला जर दीड दोन हजार रुपयाचा बाजार किंवा त्याचे पैसे त्या ठिकाणी गेले असतील तर या वर्षीची दीपावली साजरी करायला त्या माझ्या सर्वसामान्य कुटुंबाला चार साडेचार पाच हजार रुपये पुरले नाहीत, कमी पडले. ही परिस्थिती सर्वसामान्यांच्यावरती वाढत्या महागाईने केली आहे. म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडीचा तिसरा वचननामा माता भगिनींच्यासाठी सांगितलेला आहे की आम्ही आम्ही वाढती महागाई, जीवनावश्यक वस्तूवरच्या गोष्टीची महागाई तर कमी करूच, पण त्या ठिकाणी महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत माता भगिनींच्या खात्यावरती जर त्या ठिकाणी प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपयाची रक्कम देण्याचं अभिवचन आणि माता भगिनींच्यासाठी आणि आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलींच्यासाठी ज्या शाळेला जात आहेत, कॉलेजला शिक्षणासाठी जात आहेत, त्यांना मोफतचा एस टी प्रवास देण्याचं तिसरं अभिवचन दिलेलं आहे. आणि चौथं आणि अतिशय महत्वाचं, जे आज प्रत्येक समाज बंधून रस्त्यावरती उतरलाय, न्याय हक्काची लढाई सरकारकडे लढतोय, त्यांना जोपर्यंत आपल्या महाराष्ट्रात जात न्याय जनगणना होणार नाही तोपर्यंत आपल्याला न्यायाची भूमिका त्या ठिकाणी देता येणार नाही. म्हणून चौथी भूमिका आणि वचननामा महाविकास आघाडीचा आणि काँग्रेस पक्षाचा आहे की जात न्याय जनगणना करून समाजा समाजाला न्याय देणं. आणि पाचवा आणि अंतिम आणि प्रमुख प्रत्येक कुटुंबाचा आरोग्य विम्याचा विमा काढायचा आणि आरोग्य विमा कवच देऊन एखाद्या कुटुंबाला मग दवाखान्याची अडचण आली, संकट आलं, त्याला त्यात ऑपरेशन असेल किंवा औषध उपचारासाठी लागणाऱ्या गोळ्या साहित्याचं त्या पंचवीस लाखाच्या विमा कवचाच्या माध्यमातून मदत करायची भूमिका या पाचच गोष्टीचा वचननामा दिलाय. ज्यामध्ये शेतकरी असतील, हे माता भगिनी आणि मुलींच्यासाठी असेल, बेरोजगार तरुण तरुणींच्यासाठी असेल, प्रत्येक आपल्या समाजासाठी असेल आणि आपल्या आरोग्याच्या विषयी या पाच गोष्टीचा प्रमुख वचननामा त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि हा वचननामा जाहीरनामा पूर्ण करण्यासाठी उद्याच्या वीस तारखेला आपल्या आशीर्वादाची पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे आणि मग तो द्यावा. कारण अकरा वर्षाच्या काळात भारत नानांनी काम करत असताना कधी चुकीचं, सुडाचं, द्वेषाचं, हुकुमशाही प्रवृत्तीनं कधीही काम न करता लोकशाही पद्धतीनं प्रत्येक नागरिक, प्रत्येक समाज माझा आहे, माझ्या कुटुंबातला आहे हे समजून शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी प्रामाणिक काम केलं. तीच भूमिका इथून पुढच्या काळात कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी या भागातल्या मग नगरपालिकेच्या प्रशासनाकडून अन्याय अत्याचाराची भूमिका मग वाढीव पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, करपट्टीचा त्या ठिकाणी असेल किंवा या प्रशासनाने आणि या भाजपच्या सरकारने बंधूंनो दोन दोन वर्षात नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या सार्वत्रिक त्या ठिकाणी निवडणुका न घेतल्यामुळं जे अधिकाऱ्यांच्या हातात प्रशासन आहे आणि मनमानी एकीकडे कारभार सुरू आहे, सर्वसामान्याला त्या ठिकाणी लुटायचा आणि नाहक त्रास द्यायचा जो प्रकार चालू आहे ते थांबवण्यासाठी आज जर त्या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या असत्या तर यातलाच आमचा त्या ठिकाणी प्रतिनिधी आपली सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी गेला असता आणि आपली वाढीव पाणी आपल्यावरती ज्या ज्यावेळी नगरपालिकेच्या माध्यमातून अन्याय अत्याचार जर होत असता तर तो त्या ठिकाणी भांडला असता, बोलला असता. सरकारला आपल्या सोबत नाही, प्रत्येक समाजा समाजामध्ये त्या ठिकाणी ते निर्माण करायचं, कधी मराठा मुस्लिम भांडण लावायचं, कधी मराठा धनगर लावायचं. बंधूंनो, या जातीयवादी भाजपच्या सरकारचा विचार आहे. म्हणून पाडण्यासाठी आपल्याला समाजाला लोकसभेला आपण लोकशाही पद्धतीनं आशीर्वाद दिला, त्याच भूमिकेतनं उद्याच्या वीस तारखेला आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती इथल्या तमाम वडीलधारी माता भगिनी आणि तरुण सहकाऱ्यांना करतो. आणि आपण दिलेल्या आशीर्वादाला पाच वर्ष कधी किंचितभर देखील तडा न जाऊ देता लोकशाही पद्धतीनं तुमच्या ज्या ज्या अडचणी तुमच्यावरती जिथं जिथं त्या ठिकाणी चुकी करेल त्या ठिकाणी कवच कुंडल म्हणून सोबत नाही तर दोन पावलं अडचणीच्या काळात पुढे राहील, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.